नमस्कार मित्रांनो, तुमचं Sagan lande यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. चला मग मित्रांनो, जर चॅनलवरती नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा विसरू नका. चला मग मित्रांनो, आजचा आपला गावाकडचं व्हिडिओ आहे. आपल्या गावाकडचं जे रानमेवा आहे, करवंदे, जांभळे, आंबे असे आपण शोधण्यासाठी जाणार आहे आणि थोडी चाळीची भाजीसुद्धा भेटले तर आपण बघणार आहेत. चला मग आपण निघूया, पाहूया आपल्या रस्त्यातला काय काय भेटतं ते मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवणार. गावाकडची रानमेवा आणि चायची भाजी. मित्रांनो, भरपूर असे आंबे लागलेले त्या आंब्याला, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आंबे आहेत. आणि आपण त्याच्यातलं बघू, खाली एखादं पडला असेल तर आपण खाऊया. हे बघा, आपल्याला इथे एक आंबा पडलेला दिसलेले, आपण तो बघणार आहे बरं कशा प्रकारे पाड आहे का काही नाही. हा मित्रांनो, हा पाड नाही, कारण हा काही बरेच दिवस झाले पडलेला आहे आंबा. आणि आपण पुढे बघू जरा. हा बघा, हा आत्ताच ज्येष्ठ पडलेला आहे आंबा, पण आता धुवून वगैरे खाणार आहे. पाणी जरा जाऊन धुवणार आहेत आणि मग खाणार आहेत. हे तुम्ही बघू शकता, बेलकडे आलेले आत्ताच गेले लगेच. पण आपण आंबा धुवण्यासाठी पाणी भेटलेले इथं, आता आपण मँगो आपला धुवून घेणार आहेत. हे बघा, रानमेवा म्हणजे पडलेलं आहे आताच. हे बघा, तर टेस्ट कशी आपण ते खाऊन बघूया. आपण आता टेस्ट करून पाहणार आहेत. चांगला असं गोड आहे. आणि चला मग आपण बघू. चला, आपल्याला आता रस्त्यात कोणती भाजी वगैरे भेटते का, नंतर मग करवंदे वगैरे भेटतात का, जांभळे बिंबळं ते बघणार आहेत आपण. सलग 10-12 दिवस झाले पाऊस पडल्यामुळे आपल्याला जांभळे, आंबे, करवंदे खायला भेटलेले नाही. त्याच्यामुळे मग आपण आजला जांभळे, आंबे, करवंदे अशा प्रकारे खायला चालले. आणि पाऊस आजला जरा कमी, त्याच्यामुळे आपण चालवले. पण आता करवंदे शोधणार आहे जरा आणि जांभळं. आणि हे बघा, पाऊस झाल्यामुळे आपल्याला ऊन पडलेले, जरा सांभाळून जावं लागते, कारण पाऊस झाल्यानंतर ऊन पडू लागलं ना, असं काही रस्त्याला आपल्याला भेटत नाही. त्याच्यामुळे आपण जरा सांभाळून चालायला लागत आहे. त्याच्यामुळे आपण चालू आहे घाबरत घाबरत, पण मग आपण रानमेवा खाणार आहेत, कारण कसं आहे, आपल्याला वर्षातून एकदाच रानमेवा भेटतो.
आणि ते रानमेवाची वेगळीच गावाकडे जरा वेगळं वाटतं रानमेवा खाण्यात आणि तोडून प्रत्यक्ष तोडून खाण्यात वेगळी मजा असते आणि इतर घेऊन दुसऱ्यांना देण्यात ती वेगळी मजा नसते. आपण प्रत्यक्ष खाणार आहेत त्याच्यामुळे ती वेगळीच मजा असते. जरा समोरच आपल्याला जांभळीचं झाड दिसलेलं आहे आणि छोटे, एवढं काही उंच नाही. आपण बघणार आहेत त्याला जांभळं वगैरे आहेत का नाही. चला मग हे बघा, पाहू शकतात समोरच आपल्याला किती हाईट पण लई कमी त्याची. हे बघा, पाहू शकतात तुम्ही व्हिडिओमध्ये हा पूर्ण वाडे आहे आणि त्यांना जांभळं असे पिकलेले आहेत. हे बघा, आणि भरपूर अशी जांभळं आली होती. आणि हे बघा खाली अशी भरपूर अशी पडलेली आहेत आणि खूप अशी गोड आहेत बरं का. हे बघा तुम्ही पाहू शकता आपण एवढे असे तोडलेले आहेत. आता आपण खाऊन बघणार टेस्ट कशी ते आपण बघणार आहेत. एकदम गोड अशी जांभळ आहेत, मस्त चवीला पण चांगले आहेत, थोडे आंबट गोड आहेत पण मग छान आहेत. थोडीशी आंबट अशी गोड आहेत. आपण आता दुसरीकडे बघणार आहेत, तिथं खाली ते पण भरपूर असे पिकलेत, पण मग आपण आता या रस्त्याने खाली जाणार करून बिरून बघणार आहे जरा. बघू शकतात आपल्याला दुसऱ्या जांभळीकडे आलेले पूर्ण असे घड भेटलेले बघा आपल्या जांभळांचं. हा बघा तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे 7-8 पिकलेले आहेत एकाच घडामध्ये. आणि छोटीशी जांभळे हिला काही अशी एवढी फार थोडीफार आहेत, काही एवढी जांभळं नाही हिला. खूप असे गोडे गोडे भरपूर असे गोडे. तुम्हाला काय शकता, हे बघा हे करवंद आहेत, हे बघा भरपूर असे गोड आहेत. पाऊस झाल्यानंतर पाऊस जास्त झाला ना त्याच्यामुळं हे पूर्ण अशी भरली पावसामुळे, त्याच्यामुळे छान खायला छान. ही माझ्या समोरच आहेत करवंद, हे बघा छान अशी मस्त गोड पण तेवढेच आहेत. हे बघा छान आहे. तुम्ही पण या करवंद खायला. मी भरपूर असे पिकले बघा, हे बघा, तुम्ही बघू शकतात. हे बघा, बघा तुम्ही पाहू शकतात, भरपूर अशी झाडाला पिकल्यात. काही झाड काही एवढं मोठं नाही, पण करवंद बघा. हे बघा, पाहू तुम्ही समोरच, माझ्या समोरच भरपूर अशी करवंद आहेत. आणि मी भरपूर अशी खाल्लेली आहेत, त्याच्यामुळे मी जास्त काही खात नाही. आणि अजून तुम्हाला मी करून दाखवणार कुठे कुठे करून दे जास्त. हे बघा, ती जरा एवढी गोड नव्हती, तर ही तोडून बघणार आपण. बघूया ही किती गोड आहे. हे भरपूर आंबट आहे. आणि हा जो आहे हा हिरडा, हे मोठे झालेले आहेत. हे बघा, हे मोठाले झालेत, म्हणजे यांच्यात बे वगैरे आलेले, त्याच्यामुळं याचा उपयोग नाही. आता याला याची पावडर करून मध्ये मध्ये खाली तर खोकला वगैरे जातो या हिरड्याने. कारण आपण आलेले करवंद आणि जांभळा खाण्यासाठी, आपण तर जांभळं थोडीफार खाली आणि करवंद बघा, हे बघा भरपूर अशी करवंद पिकलेत. हे बघा, तुम्ही बघू शकता करवंद अशा प्रकारे भरपूर भरपूर अशी आणि खूप अशी गोड आहे मित्रांनो, खूप अशी गोड आहे. तुम्ही बघू शकता हे संपूर्ण अशी करवंदीची झाड आहेत. हे बघा, इथं भरपूर आहेत, ते खाली पण आहेत, भरपूर अशी करवंदाची झाड आहेत. हे बघा, संपूर्ण असे करवंदीची झाड आहेत. आणि आपण खाली थोडीफार करवंद डेकूर पण आलेले. आणि आपण आता अजून थोडीशी खाऊया. आणि मग आपलं आंबे काय भेटले नाही कुठं. हे बघा, तुम्ही पाहू शकतात, हे भरपूर अशी करून देत. आणि पाऊस पडल्यामुळं गोड झाले. हे बघा, हे पण भरपूर असे. तुम्ही कमेंटमध्ये सांगा कशी प्रकारे तुम्ही पण खाली असले ना करून द्या. हे बघा, हेच डोंगरची काळी मैना, डोंगरची रानमेवा आणि काळी मैना यालाच म्हटले जाते बघा. आणि कच्ची पण थोडीफार आहेत आणि पिकलेले पण आहेत थोडीफार. आणि भरपूर असा पिकलेलं भरपूर, म्हणजे जेणेकरून आपल्याला इथंच 2-3 कॅरेट इथंच आपल्याला करून भेटतील. पण आपण काय वापरला नेत नाही काय नाही, पण आपण घरी खातो ना. येऊन जागो जंगलात येऊन खाल्लेली वेगळी म्हणजे असते आणि घरी नेऊन खाल्लेली एवढी मजा नसते. बघू आपण कुठे काय दिसतंय का. अडचण पण भरपूर आहे. आपण आता जाऊया वरती. आंबे किंवा जांभळं वगैरे भेटले ना थोडी खाणार आहेत आपण. आता तुम्ही करून तर भरपूर भेटले, आता करून तर आपण भरपूर खाल्लेले आहेत. आता जाऊया जांभळे खाऊया थोडीफार. हे बघा, पूर्ण अशी काळी होऊन गेली करून, भरपूर अशी पिकलेले आहेत. रानमेवा भरपूर असं पिकलेले. आणि आपण आता जाऊया रस्त्याने वरती आंबे किंवा जांभळा बघण्यासाठी. बघू शकता आपल्याला जंगलात जाताना असं म्हणजे जंगलातून रस्त्याने जात असताना आपल्याला बघा अशा प्रकारे आपल्याला हांद्याचा वेल, याला नैसर्गिक पद्धतीने ओळखला जाणारा हंदा, हा हंद्याचा वेले हा एक आहे मित्रांनो. हा बघा, आणि याचं वैस असं कंद असतो मित्रांनो. हा हा बघा, याचं कंद असतो. हा बघा, तुम्ही बघू शकतात, हा हांद्याचा कंद आहे. तर आपण हा हा बघा हंदा म्हणतात त्याला. आणि हा जंगलातच उगवला जातो आणि याचा आपण खाण्यासाठी उपयोग करतो याचा. म्हणजे पूर्वी लोक हा म्हणजे जंगलातील कंदमुळेमध्ये हा सगळ्यात आयुर्वेदिक म्हणून हांदा हा उपयोग असतो शरीरासाठी. मग पूर्वीचे लोक हे कंदमुळे जास्त करून खायची. आणि बघू शकता तुम्ही इथं पण एक आहे. हा बघा, अशा प्रकारे चावीच्या वेलावाने असतो. आणि हा बघा इथे एक आहे, तुम्हाला बघू शकता तुम्ही. हा बघा, हा भरपूर असा मोठा आहे बघा. आणि जसं चाव्याचा वेल असतो ना तसंच हा हांद्याचा वेल असतो. हा बघा, आपल्याला दोन भेटलेले आहेत अशा प्रकारे. हा बघा, दोन भेटलेले आहेत. आणि इथे एक कंदे बघा, हा एक आहे, हा एक आहे बघा. तर हा शक्यतो जास्त खोल असणार आहे. पाहूया निघतो का नाही, दगड आहे ना त्यामुळे मित्रांनो काही सांगता येत नाही. भेटलं तर भेटेल. पूर्ण असा दगडी खाली गेलेले तो भेटलेले, हा पण भेटलेले. असं आपल्याला 2 ते 3 हांदे भेटलेले आहेत. हे बघा, हे 2 ते 3 हांदे भेटलेले आहेत. आता आपण हे धुवून खाणार आहेत. चला मग पुढे जाऊया. मित्रांनो, अशा काही वनस्पती आपल्याला भेटतात, ते जुनी लोक सांगतात की याचं खाल्ल्यानंतर याच्यापासून उपयोग होतो, कसला तरी उपयोग होत असेल. पण ही जुनी लोकं भरपूर अशी कंदमुळे खायची जुनी लोकं. पण आत्ता शक्यतो आपली ह्या पिढीमधली लोकं हे अशी कंदमुळे त्यांना भेटती पण नाही. हे बघा मित्रांनो, हे हांद्याचं वेल आपण आता धुवून वगैरे खाणार आहे जरा, आणि त्याची चव वगैरे कशी मी तुम्हाला सांगणार आहे. पूर्वी लोकं याचा उपयोग जास्त करायचे, हांदे वगैरे, म्हणजे जे गुरं असतात नाही का, गुरं चारायला वगैरे गेले का लोक हे जास्त खणून खायची, म्हणजे हांदा म्हणतात त्याला, हा हांदा खणून खायची लोक, चायची भाजी आणायची, करवंदे, जांभळे, आंबे असं म्हणजे पूर्वी लोकं खायची. पूर्वी लोकांना म्हणजे पूर्वीची लोकांची जरा जेवणाची जरा आबाळ वगैरे व्हायची, म्हणजे जरा आबाळ म्हणजे जेवण चांगलं भेटायचं नव्हतं ना, त्याच्यामुळं ती लोकं रानातले जास्त रानमेवा खायची, त्याच्यामुळं ती लोकं जास्त टिकायची, म्हणजे जास्त त्यांचं आयुष्य वाढायचं, जेणेकरून ते जंगलातले जास्त हे खायचे कंदमुळे त्यांचं आयुष्य त्याच्यामुळं जास्त वाढायचं. आता आपण भुजून वगैरे भुजून पण खातात ते आणि शिजून पण खातात ते हांदा म्हणून. आपण आता चाललेले आहेत, हांदे धुवून बिवून घेणार आहेत आणि मग खाणार आहेत. हे बघा मित्रांनो, आता आपण हे धुवून वगैरे घेणार आहेत आपण. हे हांदे जे आणलेत ना आपण, पाणी स्वच्छ असे चांगले असे धुवून घेणार आहेत.
हे बघा, आपले धुवून झालेले आहेत. ते आपण सोलून दाखवणार आहेत आणि खूप असे चांगले लागतात ते बघा. आणि हे दोन आहेत बाकी अजून. तुम्ही कधी हांदा खाले असेल ना तर कमेंटमध्ये मला कमेंट करून सांगा, हांद्याची टेस्ट वगैरे सांगा तुम्ही, छान असे लागतात. आता आपल्याला शोधायचे जांभळं कुठे भेटतात काय बघूया, थोडीफार जांभळं खाऊया आणि मग घरी जाऊया. काल आपल्याला असलंच एक किडा भेटलेला, दोन तीन. हा बघा, आज पण आपल्याला एक भेटलेले. पण हा पूर्ण असं म्हणजे कापूस असतोय ना, कापसावानी असतो पूर्ण, याचा वरचा हे आहे ना पूर्ण कापसावानी असतो ना. आपण त्याला जर थोडा असा स्पर्श जर केला ना तो डायरेक्ट असं मिटून घेतो. बघा, तुम्हाला दाखवू शकता व्हिडिओमध्ये. हा बघा, हा किडे बघा, आपण याला काड लावली का कसा होतो बघा. हा बघा, पाहू शकतात पूर्ण असा कासव कसं मिटून घेतं आहे. हे बघा, पूर्ण अशा प्रकारे होतो बघा. हे बघा, पूर्ण पूर्ण त्यांचे पाय वगैरे अशा प्रकारे होतो, जणू का आपल्याला वाटलं वेगळंच काय काय तरी. आणि पूर्ण याचं शरीर मऊ मऊ असतं बघा. हे बघा, याचं पाय वगैरे कसं, आणि थोड्याच वेळात चालायला सुरुवात करेल बघा तो. हे बघा, चालायला सुरुवात केलेली बघा त्यानं. आणि आपण परत त्याला स्पर्श केला ना, परत आहे तसंच होणार बघा. हे बघा, झालं का पूर्ण आहे तसंच. आणि बघा आता परत ते चालायला सुरुवात केली बघा. तुम्ही पाहू शकता चालायला सुरुवात केलेली आता त्यानं. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला किडे वगैरे जंगलात आल्यानंतर भेटतात. हे बघा, मोठी जांभळ आहे आणि जांभळं पण अशी मोठमोठे आहेत. आता आपण दोन तीन खाणार आहेत आणि मग जाणार. तुम्ही जांभळं खाली असेल कमेंटमध्ये मला सांगा. आणि जमला.
मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडला? व्हिडिओ जर आवडला तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, धन्यवाद.